आपल्या पाठीमागे अगदी खूप लांबपर्यंत आहे तिकडे. आणि हापूस तर हापूसच नाही, सगळे आंबे आपल्याला खायचे.
नाही पडणार आहे, जा.
Good boy. जर फळं नाही मिळाली तर सावली तरी मिळेल. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता मी बसलो आहे इथे बघा बावडीवर, मागे बावडी आहे. तर आपल्या आहे ना घराच्या मागे जे आपल्याला झाडं लावायची आहेत, तर त्याचं काम चालू आहे. म्हणजे झाडं लावायचं काम नाही चालू आहे, त्याला जे आपण अळी करतो त्याचं काम चालू आहे. म्हणजे चिरे लावून तिथे माती टाकणार आता, त्याच्यानंतर झाडं लावणार. तर अगोदर चिऱ्यांचं काम चालू आहे आणि ते काम आपले म्हणजे वाडीतलेच माझे काका, शेजारचे काका असे सगळे मिळून करतायत. तर हे बघा इथे तुम्ही पाहू शकता, हे एवढं काम झालंय एका दिवसामध्ये. अजून आपल्याला झाडं पण आणायची जाऊन. जोपर्यंत इथे आता माती पडत नाही, ते सगळं नीट होत नाही, तोपर्यंत आपण झाड नाही आणणार आहोत. तर मित्रांनो, आपलं जे अळीचं काम चाललं होतं ना ते पूर्ण झालंय आता. तुम्हाला दाखवतो मी आता कसं झालंय ते. हे बघा माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हे आपण तीन पार्ट ठेवले झाडं लावायला. माझ्या मागे देखील इथे आहे. तर यामध्ये ना आपण पूर्ण फळझाडं लावणार आहोत आणि फुलझाडं आहेत ते आपल्या पुढल्या दारी लावणार आहोत. तर झाडांची यादी पण तयार आहे आणि आपण आता जातोय शिरगावला, कारण शिरगावमध्ये ना मोठी नर्सरी आहे, तिथं सर्व प्रकारचे झाडं मिळतात एकाच ठिकाणी. तर जाऊयात आता शिरगावमध्ये, थेट शिरगावला भेटूयात. तुम्हाला दाखवतो मी तिकडे आपण कोणती कोणती झाडं घेणार आहोत ती. तर बरेच दिवस झाले गावी आहे, अवतार पण तुम्ही पाहू शकता कसा झालाय तो. तर भेटूयात आपण डायरेक्ट आता शिरगावमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलोय नर्सरीमध्ये. ही बघा इथे आपल्या पाठीमागे अगदी खूप लांबपर्यंत आहे तिकडे, आणि त्याचसोबत या बाजूला देखील आहे पुढे. तर नर्सरीचं नाव आहे श्री समर्थ नर्सरी शिरगाव, अगदी प्रसिद्ध अशी आहे, म्हणजे एकदम मोठी आणि जी तुम्हाला पाहिजे तशी इथे तुम्हाला झाडं फुलझाडं सगळ्या सगळ्या प्रकारचे भेटतील अगदी. हे बघा इकडे तर पप्पा आणि काका पुढे गेलेत, झाडांची लिस्ट दिली आहे पुढे, तर ते आता पुढे जाऊन झाडं काढतायत. तर आपण जाऊयात आता तिकडे जाऊन बघूयात आपण आता कोणती झाडं घेणार आहोत ते. हे बघा इथे कमळ देखील आहेत.
म्हणजे प्रत्येक जातीची झाडं आहेत, त्याच्यामध्ये जितके प्रकार आहेत ते सगळे प्रकार आहेत. तर जाऊयात पटापट पुढे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामध्ये भेटतो मी. हे बघा इकडे नारळाची झाडं या बाजूला, इकडे आंबे, म्हणजे खूप प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत जाती इथे. मित्रांनो इथे काकांनी तीन कलम बाहेर काढलेत. बघा इकडे या बाजूला काका अजून आतमध्ये आहेत, आतमध्ये इकडे कलमांचे इथे बघा मागे. त्यांना एकदम चांगली माहिती आहे झाडांबद्दल, तर ते आपल्याला सगळी चांगली झाडं सिलेक्ट करून देणार आहेत. थोडीशी जागा इथं कमी आहे, तर आपण थोडं पुढे गेलो की तुम्हाला मी बॅक साईड बॅक कॅमेऱ्यातून दाखवतो. दोन आपण हापूसची कलमं घेतली आहेत, एक ऑलरेडी लावलेलं आहे, ते पुढे तुम्हाला सांगेन मी काय झालं ते. आता या बाजूला आपण चाललो आहोत इकडे, तर केशरचं एक कलम घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण तीन चार जातीची कलमं घेणार आहोत. म्हणजे हापूस तर हापूसच नाही, सगळे आंबे आपल्याला खायचे आहेत. तर इकडे खाली केशरचं कलम आहेत, तीन वर्ष झालेली, आणि आपण हापूसची पण कलमं घेतली, ती पण तीन वर्ष झालेली आहेत. तर आता आपण चाललो आहोत तोतापुरीचं कलम घ्यायला. पूर्ण नर्सरी फिरतोय मस्तपैकी, आणि वाटतंय पण एकदम छान. विहान इकडे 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 इकडे, विहान चाललं बघा कुठे, त्या बाजूला त्या बाजूला. बराच वेळही जाणार आहे इथे आम्हाला. आता आपण काजू सेक्शनच्या इथं आहोत. काजूचं कलम घ्यायचं आहे, तर सात नंबर काजू आपण घेणार आहोत, काजूचं कलम. त्याच्या अगोदर पण थोडीफार झाडं घेतलेत, मी शूट नाही केलं कारण धावपळच चालू आहे, कारण इकडे तिकडे इकडे तिकडे धावपळ करावी लागते, त्यामध्ये शूट करायला मिळत नाहीये. तर काका आता सिलेक्ट करतील आणि नंतर तुम्हाला आम्ही फायनल जेव्हा झाडं आपली घेऊन होतील सगळी तेव्हा दाखवतो मी कोणती कोणती झाडं घेतली आहेत ते. मित्रांनो आपण आहे ना आपली झाडं खरेदी केली आहेत आणि बघा ही आपली झाडं आहेत. तर अजून तीन चार झाडं पुढे आहेत ते आणायची आहेत. तर ही झाडं सगळे आता इथे एकत्र करतोय, टेम्पो पण येतोय, टेम्पोमध्ये भरूयात आणि मग तुम्हाला सगळी झाडं कोणती कोणती आहेत ना ते आता घरी गेल्यावर म्हणजे मिठबावला गेल्यावर दाखवतो कोणती कोणती आपण झाडं घेतली आहेत ते. तर आता टेम्पो आल्यापर्यंत लोड करूया, मग जाऊया थेट मिठबावला. मित्रांनो आपली गाडी झाडांनी लोड करून झालेली आहे, आता मिठबावला जाऊया घरी. तर घरी सगळी झाडं उतरल्यावर तुम्हाला दाखवतो आता कोणती कोणती झाडं आहेत ते आपली. सो चला, बराच वेळ झाला इथे, जाऊया घरी.
तर मित्रांनो, काल रात्री ना भरपूर लेट झालं यायला घरी, तर कुठली झाडं घेतली ते तुम्हाला दाखवू शकलो नाही, तर आता दाखवतो. झाडं लावायचं काम पण चालू झालंय. त्याशिवाय ही इथे झाडं आहेत आणि एवढी झाडं आपण काल घेतली, तर ते आता पाठीमागे झाडं लावायचं काम सुद्धा चालू आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो मी. सकाळ सकाळी एकदम उठून कामं चालू झाली आहेत. हे बघा इथे मागे, तर हे बघा इथे आपलं काम चालू आहे झाड लावायचं. खूप झाड आहेत. तर सुरुवातीला आता काका लावतायत झाडं. आता विहान पण आता झोपून उठलाय, त्याला पण आणायचं आहे, त्याच्या हातातून झाडं लावायची आहेत आपल्याला, कारण खड्डे मारून आपण ठेवू शकत नाही नंतर झाडं लावायला, कारण पाऊस देखील भरलाय वरती. तर पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, तर खड्डा खणला तर त्यामध्ये पाणी पण साठेल. तर आपण आता हळू पटापट पटापट ही झाडं लावूयात आणि नंतर विहान हा बघा इथे बघा उठून आलाय आता, तर त्याच्या हातामधून पण दोन तीन झाडं लावूयात. मला पण लावायची आहेत झाडं, तुम्हाला दाखवतो आता कशी आपण झाडं लावणार आहोत ते. मित्रांनो, आपण आता हा माड आहे ना विहानच्या हातामधून लावतो. इकडे बघा विहान,
आणि तुझं नाव लिहून टाका लगेच.
विहान उठलाय, फक्त ब्रश पण नाही केला आणि आता माड लावायला आलाय. बघा इथे काका त्याला मदत करतायत.
पकड, पकडतो हातात.
पकड हातात आहे,
ये. साईडला पाय टाक. ये पुढे ये, पुढे ये. ये पुढे.
पुढे जा बिंदा, दोन्ही हाताने पकड.
नाही पडणार आता.
हम्म, गुड बॉय.
बस खाली.
बस खाली.
पकडू ते बस.
हम्म,
माती टाक. दोन फूट. हा.
<laughs>
हा, मग मग घे.
याला जेवढे आता नारळ येतील ना ते सगळे आता विहानच्या नावाचे असतील.
बस बस बस.
तोच मालक आहे आता. <laughs> लक्षात ठेव झाड ते बघ कुठलंय बघ,
हे बघ, हे बघ असं पुस. ए
ते बाबा काय सांगतात.
असं पुस. मग गाव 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 कसं वाटणार?
<laughs> बघू हात कसे झालेत, एकदम छान. गावचा साबण आहे तो. मित्रांनो, आता हे माडाचं झाड आपण पप्पांच्या हातामधून लावतोय.
वापरा वापरा टेक. हळू मारा.
ओके, <laughs> तर पप्पांनी झाड लावले आता.
आपलं माते लागतो.
आणि उसार हे करून ते पिऊन देव.
हे बघा, हे आता विहानने लावल्यानंतर पप्पाने आता एक माडाचं झाड लावलंय, तिसरं माडाचं झाड.
बरं.
तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की पप्पांनी विहानने झाडं लावली, पण आपली इरा कुठे गेली, झाड लावताना दिसली नाही. तर ही व्हिडिओ बघा तुम्ही त्यासाठी. मित्रांनो इथे बघा, आपण आता हापूस आंब्याचं कलम लावतोय दिदाच्या हातामधून, इराच्या. इकडे बघ दीदी, कारण आपल्याला झाडं लावायला वेळ आहे आणि दीदी उद्या चालली आहे मुंबईला, तर तिला नंतर झाडं लावायला भेटणार नाही. तर तिच्या हातातून आता आपण एक झाड लावणार आहोत, एकच आणलंय ते आज. मित्रांनो ही बघा इरा झाडांना पाणी टाकते. पहिलंच झाड आपलं लागलंय. जोरात पटापट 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 पटापट, मोठं झालं पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला आता कळालं असेल की इरा आपल्यासोबत इथे सध्या का नाही झाडं लावताना. तर आता पटापट बाकीची पण झाडं लावून घेऊयात आणि मग भेटूयात. मित्रांनो आपले आहेत ना झाडं जी लावायची होती आपल्या पाठीमागे आणि अंगणामध्ये, ती लावून झाली आहेत. तर कालचा दिवस असाच गेला पूर्ण, मी झाडच लावत होतो, काम चालू होतं म्हणून शूट करायला नाही मिळालं. तर आज सकाळी पण थोडीफार झाडं लावायची बाकी होती, ती आता लावून झाली आहेत. तर तुम्हाला दाखवतो आपण कशी झाडं लावली आहेत ती, सगळीच नाव पण सांगतो. तर या आपल्या घराच्या समोरच्या भागात आहे हे तोतापुरी आंब्याचं कलम आहे. त्याचबरोबर या साईडला ना इथे या एल शेपमध्ये आणि इकडे आपली फुल झाड आहेत सगळी. तर पुढे आपलं प्राजक्ताचं झाड आहे आणि त्यानंतर या बाजूला इकडे या बाजूला इकडे जास्वंद आहे ऑरेंज कलरचं, केशरी सार केशरी आणि ऑरेंज थोडीफार शेड आहे. आणि इकडे मोगऱ्याची झाड आहेत पाठीमागे, इकडे कढीपत्त्याची कांडी लावलेत आपण. त्याचबरोबर इकडे सुद्धा बघाल ना तर इकडे हा कवटी चाफा आहे आणि इकडे हा सोनचाफा आहे. तर एक दोन वर्षात धरतील तेव्हा तुम्हाला ते फुलं बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर या बाजूला इकडे आपलं हे कडुलिंबाचं झाड आहे आणि त्याचबरोबर पुढे बघायला कोपऱ्यामध्ये इकडे बासमती पात लावले, म्हणजे त्या पातांना आहे ना बासमती तांदळाचा वास येतो. आणि तुम्ही मगाशी बघितलात या बाजूला इकडे झाड आहेत, तर ते आपली नाही आहेत, ते आपण दुसऱ्यांची आणली होती सोबत, ती जरा दुपारी घेऊन जायची आहेत.
तर घराच्या बाजूला इकडे या बाजूला बघाल तर इथूनच सुरुवात आहे झाडांची. हे बघा, ते अगदी पाठीमागे सगळे झाडं तुम्हाला सांगतो मी आता. इकडे पेरूचं झाड आपण लावलंय कलम, त्याच्या बरोबर पाठीमागे आहे ना इथे छोटी छोटी तुम्हाला दिसत आहेत ती सगळी सुपारीची झाड आहेत. त्याबरोबर पेरूच्या पुढे गेलो की इथे हे कडुलिंबाचं झाड आहे, सॉरी कडुलिंब ना लिंबाचं झाड आहे. त्याच्याच बरोबर इथे पुढे हे रामफळाचं झाड लावलंय आपण. थोडं आणखी पुढे आलो की इथे आपलं आहे जामाचं झाड, व्हाईट कलरचे जाम आपण ते खाल्ले होते व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेच असेल. त्यानंतर इथे मागे गेलं की हा व्ह्यू बघा आता, अगोदर पूर्ण मोकळं होतं हे पाठीमागचं पाठीमागचा एरिया, तर आता पूर्ण झाडांनी भरला आहे आणि बघायला सुद्धा छान वाटतंय. तर ना ही सगळी आपली पूर्ण रांग आहे ना शेवटपर्यंत, ही नारळ आणि पोपळीची आहे. म्हणजे एक नारळ एक पोपळ, एक नारळ एक पोपळ असं करत शेवटपर्यंत आपण नेलंय ते. त्याचबरोबर इथे इथे छोटंसं असं कलम लावलंय आपण कढीपत्त्याचं या बाजूला. त्यानंतर इथे हे आहे आपलं हापूस आंब्याचं कलम. त्याच्यानंतर या बाजूला पण एक आहे हापूस आंब्याचं कलम इकडे, सॉरी हापूस आंब्याचं नाही, केशरचं कलम आहे. त्याबरोबर इथे आपलं हे चिकूचं कलम लावलंय छोटंसं. त्यानंतर इथे मागे इथे हापूस आंब्याचं कलम आहे हे बघा या बाजूला. त्याच्याबरोबर मागे इथे आपलं आहे रतांब्याचं कलम, रतांब्याच्या कलमाच्या मागे आहे परत हापूस आंब्याचं कलम. त्यानंतर इथे सांगितलं आपल्याला की हे केशरचं कलम आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर इथे आहे छोटा फणस, फणसाचा कलम आहे. हात दुखला एका हातात पकडून पकडून. तर त्याच्यानंतर हे पुढे आहे परत रतांब्याचं कलम. ते पुढे आहे रत्ना आंब्याचं कलम. हे पहिल्यांदाच मी ऐकलंय, तुम्हाला मी व्हिडिओत बोललो होतो, पहिल्यांदा ऐकलं ते. आणि त्यानंतर इथे परत आहे एक फणसाचं कलम आणि इथे शेवटी आहे हे कलम पायरीचं कलम. त्यानंतर पाठीमागे बघाल तर हे आपल्या इथे समोर रतांब्याचं अजून एक कलम, तिकडे काजूचं कलम, त्याच्या बाजूला रतांब्याचं कलम आणि या साईडला इकडे शेवटला रतांब्याचं कलम. अशी आपण झाडं लावली आहेत. तरी साधारण झाडं एक कलमाप्रमाणे एक तीन ते चार वर्षात धरायला सुरुवात होईल अशी म्हणजे त्या झाडांची खासियत आहे. तर बघूयात आता आपण तर झाडं वाढवायचं काम करूयात. जर फळं नाही मिळाली तर सावली तरी मिळेल, बघूयात काय होतंय ते. तर पूर्ण व्ह्यू बघा इथे, ही अशी आपण झाडं लावली आहेत, खूप छान वाटतंय. आणि सकाळपासून त्यामध्येच वेळ गेला.
तर आता दोन दिवसांनी निघायचं आहे मुंबईला, म्हणजे आज शनिवार आहे, आज तारीख आठ जून, उद्या नऊ तारीख, परवा दहा तारखेला आम्ही निघू मुंबईला जायला. दीड महिना गावी होतो, म्हणजे दीड महिना हा सगळा कामं करण्यातच गेला, त्याच्यामुळे व्हिडिओ पण जास्त काही बनवता नाही आला. जे बनवले व्हिडिओ ते आता होतीलच अपलोड, झाले असतील अपलोड, म्हणजे थोडे लेट अपलोड झाले असतील. दीड महिन्याच्या डिस्टन्स नंतर व्हिडिओ आता मी अपलोड करेन. तर मित्रांनो हे असं आहे आपलं घर आणि घराच्या बाजूचा आवार. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा मला, आणि जर काही चुकलं असेल, काही तुमच्या मतानुसार वेगळं असं वाटतं तर मला नक्की कळवा कमेंटमधून. तर ना हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिकही करा. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या.